नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण शहरातून. चाइल्ड प्रॉडिजी म्हणजे बालविलक्षण याबद्दल आपण ऐकतो. अशीच एक चाइल्ड प्रॉडिजी आहे बाललेखिका आदिती पुजारे. आदिती दहावीत आहे आणि तिने दहा पुस्तकांचं लेखन केलंय. ती पुस्तकं तिने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या नगर वाचन मंदिर या ग्रंथालयाला भेट म्हणून दिली आहेत. यावेळी नगर वाचनालयाचे प्रमुख ग्रंथपाल श्री संजय शिंदे, आदिती पुजारेचे वडील श्री भालचंद्र पुजारे, सौ दीपा कदम, सहाय्यक कर्मचारी रमाकांत जाधव व वाचनप्रेमी नागरिक उपस्थित होते. मालवण नगर वाचनालय इथे पुस्तक भेट प्रसंगी आपण बाललेखिका आदितीशी संवाद साधला असता ती काय म्हणाले ते पाहू.
आपल्यासोबत आहे चाइल्ड प्रॉडिजी आदिती पुजारे. आदिती पुजारेला आज तू आदिती मालवण नगर वाचनालय सिंधुदुर्ग जिल्ह्यातील त्याला आज आपला तू पुस्तकं दिली आहेस, तुझ्या तू लिहिलेली पुस्तकं. मला सांग तू आदिती, तुझं बालपण कुठं गेलं गं?
अ, नमस्कार. माझं बालपण कांदिवली मुंबईमध्ये झालं होतं.
कांदिवली मुंबईत गेलं होतं तुझं बालपण. आणि त्याच्यानंतर तुला जी ही ले लेखनाची लेखनाची आवड तुला ही कशी लागली, म्हणजे तुला कशा ह्याच्यातून लेखन करावंसं वाटू लागलं?
मी सातवीत होते आणि माझ्या शाळेत मला खूप हैराण करायचे दुसरे मुले. त्यामुळे मी लिहायचं चालू केलं, माझे भावना शेअर कला करायला लोकांशी.
लोकांची भावना शेअर करताना तू ही जी दहावीपर्यंत तुझ्या तू दहावीत आहेस आता, दहावीपर्यंत तू दहा पुस्तकं लिहिली आहेस, बरोबर? मग त्या दहा पुस्तकं लिहिताना त्याचं जे पहिलं पुस्तक होतं ते कुठलं होतं?
माझी पहिली book in the toxic world होती, जे बुलिंग आणि मेंटल हेल्थ अवेअरनेससाठी मी लिहिली होती.
आणि त्यानंतर ती तुला हे जे लिखाण जेव्हा तू करायला लागली, जेव्हा तू घरी घरी कळलं, घरात कळलं की तू पुस्तक लिहितेस, आणि तुझे तू हे याच्यात पब्लिशर वगैरे कसे काय शोधून काढलं, म्हणजे प्रकाशित होतात आपली पुस्तकं वगैरे, हे तुला कसं कळायला लागलं?
ते मी ब्रीबुक्सवर बुक्स लिहायचं चालू केले होते आणि माझ्या शाळेने ब्रीबुक्स इंट्रोड्यूस केलेलं होतं आम्हाला आणि त्यावेळी मी ब्रीबुक्सवर लिहायला चालू केलेलं मग.
मग शाळेमधनं तुला त्याचं कौतुक होतं की नाही? शाळेमध्ये तुला कधी त्याचं रेकग्नायझेशन मिळालं की नाही?
हो, माझ्या प्रिन्सिपल, माझे टीचर्स, माझे क्लासमेट्स हे सगळे माझे बुक्स वाचतात आणि ते लोकं मला सांगतात की त्यांना माझे बुक्स खूप आवडतात. माझ्यासाठी त्या लोकांनी सन्मानित केलेलं असं एक सेशन होतं मुलांसोबत आणि मला त्या लोकांनी एक गुलाब आणि चॉकलेट दिलेलं दिलेलं होतं सन्मानित करायला.
सन्मानित करताना त्यांनी तुला म्हणजे सन्मानित केलं, म्हणजे ज्यांनी तुला हैराण केलं त्या ती मुलंसुद्धा त्याच्यामध्ये तुला सन्मानित करताना होती का गं?
नव्हते, ते माझ्याशी छोटे मुलांसाठी होतं. माझ्या मला जे हैराण करतात त्या लोकांना एवढं माहिती नाही आहे ह्याच्या रिलेटेड काही पण. पण ते सन्मानित केलं होतं ते खूप तरी पण मोठी गोष्ट होती.
यामध्ये तुझे प्रिन्सिपल ज्या त्यांचा हे कसं आहे, म्हणजे त्यांचा ॲप्रोच कसा होता प्रिन्सिपलचा?
आधी मी जेव्हा पण मी बुक लिहायची, मला जे पण कॉपीज मिळायची बुकची, मी माझ्या प्रिन्सिपलला दाखवायची आणि ती सगळे बुक्स वाचायची आणि ती लायब्ररी माझ्या शाळेच्या लायब्ररीमध्ये द्यायची आणि मला सांगते की तिला माझे बुक्स खूप आवडतात.
ओके, खूप छान की तू महत्त्वाचं म्हणजे तुझा अप्रत्यक्ष कथन, इनडायरेक्ट स्पीच इथे आता सगळ्यांनी ऐकला की. आणि या सगळ्यामध्ये घरचे म्हणजे आपले आईबाबा असतील, आता तुझं गाव मालवण तालुक्यातलं पळसम, मग तिथे तुझं येणं जाणं कसं आहे आणि तुझ्या आईबाबांबद्दल सांग ना थोडं.
मला सुट्टी असते तर मी येते गावाला फिरायला, लोकांशी भेटायला आणि माझ्या माझे आई बाबा दोन्हा दोन्ही खूप चांगले आहेत. ते खूप सपोर्ट करतात जे पण मी करते त्याच्यात आणि ते लोकं माझे बुक्स वाचतात, फीडबॅक देतात आणि हेल्प करतात अजून चांगली बुक्स लिहायला.
तू बोलताना म्हणालीस की तुझा भाऊ आहे, बरोबर? तो एक भाऊ आयुष त्याचं नाव आहे. मग आयुष तुला यामध्ये आयुषचा हे कसा असतो तुला, मग तुला पाठिंबा कसा असतो की त्याचा सहभाग कसा असतो?
तो त्याच्या कॉलेजमध्ये सगळ्यांना सांगतो की त्याची सिस्टर मी बुक्स लिहिते. तो स्वतः वाचतो, त्याचे आई बाबा पण वाचतात आणि तो सगळ्यांना असं सांगतो की माझी सिस्टर बुक्स लिहिते आणि सगळ्यांना सांगतो की खूप चांगलं आहे, तुम्ही पण घ्या, तुम्ही पण घ्या असं.
खूप छान. आज तू नगर वाचन मंदिराला जी दहा पुस्तकं तुझी दहावीपर्यंत लिहिलेली दहा पुस्तकं ही जी तू भेट दिलेली आहेस आणि त्यानंतर तुला स्वतः ग्रंथपाल संजय शिंदे यांचे आशीर्वादसुद्धा त्यांनी दिलेले आहेत आणि सर्व मालवणतर्फे तुला तुझं तुला सदिच्छा दिलेल्या आहेत आणि तू आता आम्हालासुद्धा वेळ दिलास म्हणून तुझे खूप धन्यवाद.
धन्यवाद तुम्हाला.
तर ही होती आदिती पुजारे, चाइल्ड प्रॉडिजी. तिनं दहावीपर्यंत दहा पुस्तकं लिहिली आणि त्यानंतर ती दहा पुस्तकं तिनं मालवणच्या आपल्या नगरवाचन मंदिरला तिनं भेट स्वरूपात दिलेली आहेत. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari news, Malvan.